आमदार खासदार आहेत नाही ना, टेक्निकल नॉलेज नाही आहे, लक्षात घ्या. पण अधिकारी दिशाभूल करतायत, पापा करायचे अधिकाऱ्यांनी आणि आमदार खासदार आणि नगरसेवकावर बिलं फाडतायत, लक्षात घ्या. तुम्ही त्यांच्याकडनं भ्रष्टाचार करून पैसे घेतलेत ना, म्हणून तुम्ही जोरात बोलू शकत नाही. मला एवढा नेत्या लोकांना सांगायचंय, आता तुमचा पापाचा घडा भरलेला आहे. पाण्यासारखी गोष्ट, रस्त्यासारखी गोष्ट जर तुम्ही देऊ शकत नसाल तर तुम्हाला अधिकारच नाही त्या ठिकाणी बसायचा. त्या पोलीस स्टेशननी इनिशिएटिव्ह घेतलं, लांब कुठेतरी भेटला त्यांना, पोलिसांना लांब कुठेतरी भेटला, नेता नेता आणि पोलीस आमच्याकडे येऊ लागले.
नमस्कार, मी विजय काते, आपण पाहत आहात NavaRashtra डिजिटल. आज शनिवारचा दिवस आहे आणि आज मीरा भाईंदर म्हणजे विशेषतः या क्लस्टरच्या इकडे आज सर्व स्थानिक रहिवासी विशेषतः महिला रस्त्यावरती उतरून आंदोलन करत आहे.
त्यामुळे ही खरी धन्यवाद.
आंदोलनाचा एकच मुद्दा की पिण्याचं पाणी आम्हाला मुबलक मिळत नाही. एका ठिकाणी मीरा भाईंदर शहर हे विकासाचं शहर म्हटलं जातं, मेट्रो चालू होते, मोठमोठे हॉस्पिटल होतात, मोठमोठे टॉवर इथे इकडे आहेत, परंतु ज्या बेसिक गरजा आहेत, ज्या सर्वसामान्य गरजा आहेत ते म्हणजे पिण्याचं पाणी. पिण्याचं पाणी मीरा भाईंदर शहराला मिळणार कधी हा त्यांचा प्रश्न आहे. एका ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सरकार म्हणतं की लाडकी बहिणीमुळे आम्ही सत्तेमध्ये आलो, पण आज ह्या लाडक्या बहिणा पाण्यासाठी हळहळ सोसत आहेत या मीरा भाईंदर शहरामध्ये. आज या संपूर्ण महिला शेकडोच्या संख्येने या मीरा भाईंदर शहरामध्ये आज या क्लस्टरच्या ठिकाणी रस्त्यावरती उतरल्या होत्या. त्यांनी महानगरपालिकेला जाब विचारलेला आहे. नेमकं त्यांची म्हणणं तरी काय, त्यांच्या भावना तरी काय आणि त्यांच्या ह्या सर्व संघर्षाला मनसेने साथ दिलेली आहे आणि काही समाजसेवकही त्यांच्या बरोबर रस्त्यावरती उतरलेले आहेत. नक्की महिलांचा आणि या समाजसेवकांच्या भावना तरी काय आहेत आपण जाणून घेऊ.
या ठिकाणी बघा, वारंवार वारंवार इलेक्शन तर येतच राहतात, बरोबर आहे. वारंवार या ठिकाणी जे जे रहिवासी यांना लॉलीपॉप दिलं जातं. एकशे पंचेचाळीसचे आमदार नरेंद्र मेहता साहेबांनी सांगितले सहा महिन्यामध्ये आम्ही पाणी आणू, नळामध्ये पाणी आणू. नळ तिथेच आहे, पाणी नाही आहे, लक्षात घ्या. त्यामुळे मला नरेंद्र मेहतांना सांगायचं आहे, खोटे आश्वासन आणि दिशाभूल लोकांना करू नका. आता भरपूर झाले आहेत. आता आम्ही बघा, हे जे नागरिक उतरले आहेत, खास करून महिला, आज जे सर्वात जास्त महिलांना सोसायला लागतंय, लक्षात घ्या. महिलांना आज आपला पुरुष तर आपल्या कामाला निघून जातो, पण स्थानिक जे महिला आहेत त्यांना एवढा त्रास आहे की दहा मिनिटं पाणी येतं, दहा मिनिटामध्ये कुठली बालदी आणि कुठली टाकी भरणार आहे मला सांगा. आणि त्याबरोबर या मोठे मोठे हे अधिकारी माजले आहेत, लक्षात घ्या. आमदार खासदार आहेत नाही ना, टेक्निकल नॉलेज नाही आहे, लक्षात घ्या. पण अधिकारी दिशाभूल करतायत, पापा करायचे अधिकाऱ्यांनी आणि आमदार खासदार आणि नगरसेवकावर बिलं फाडतायत, लक्षात घ्या. आणि नगरपालिका नगरसेवक आणि आमदारांचा अंकुश नाही त्यांच्यावर. कामं करून घ्यायचं जे तुमची मानसिकता पाहिजे ती नाही आहे. तुम्ही त्यांच्याकडनं भ्रष्टाचार करून पैसे घेतलेत ना, म्हणून तुम्ही जोरात बोलू शकत नाही, लक्षात घ्या. आज तुम्ही या ठिकाणी बघा, सर्व पक्ष, सगळ्या पक्षांना कॉल केलेला या नागरिकांना, पण कोण आलं नाही, फक्त या ठिकाणी आम्ही आलेलो. त्याचं कारण असं की आम्हाला कळकळ आहे, आम्हाला याच्याबद्दल एक आस्था आहे आणि आमच्या याच्याला आपुलकी म्हणून आपण या ठिकाणी आलोय. बाकीचे आले नाहीत कारण सगळ्यांचे हात भात बरोबर बरबडले आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे मला एवढा नेत्या लोकांना सांगायचं आहे, आता तुमचा पापाचा घडा भरलेला आहे.
पाण्यासारखी गोष्ट, रस्त्यासारखी गोष्ट जर तुम्ही देऊ शकत नसाल तर तुम्हाला अधिकारच नाही त्या ठिकाणी बसायचा. त्यामुळे नगरपालिकेचे अधिकारी आणि आमदार, खासदार, नगरसेवक जे असतील, जे अकार्यक्षम आहेत, त्यांना आता धडा शिकवण्याचा वेळ आली, लक्षात घ्या. लोक जे तुम्हाला पाण्यासाठी जर तुम्ही रोडवर उतरू शकत नाही नागरिकांबरोबर आणि फक्त मोठ्या मोठ्या घोषणा करणार, मोठ्या मोठ्या मॅनिफेस्टो तुम्ही डिक्लेअर करणार, हे आता खपवून घेतलं जाणार नाही. लोकांना कळलेलं आहे. पाण्यासारखी गोष्ट मोठ्या मोठ्या बिल्डर लोकांना बरोबर लाईन मिळतात, पण ज्या बिल्डिंग या वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापूर्वी जे बिल्डिंग बांधले आहेत त्यांना पाणी नाही. आणि ज- एकदा दहा मिनिटासाठी पाणी येतंय, कधी एका काही अर्धा तास एक तास पाणी यायचं, आता दहा मिनिटावर झालं. याचा अर्थ कुठे ना कुठे फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले. इलिगल कनेक्शन, हॉटेल असतील, लॉज असतील, यांना कनेक्शन बरोबर मिळतात, पण स्थानिक नागरिकांना कनेक्शन का नाही मिळत, हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. याच्यावर फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. मी आमदार खासदारांना एवढं सांगू इच्छितो, तुमची आता पोटं भरली असतील तर जनतेची कामं करा, पोटं भरली असतील तर, नाही तर तुमच्या मुलाबाळांसाठी गाड्या घोड्या आणि नवरात्री बिरात्री एक दांड्या वगैरे करून काय लोकांचं भलं होणार नाही. लोकांना पाणी, रोड, वीज, गटार हे पाहिजे, लक्षात घ्या.
याबद्दल आपण काय सांगाल?
कारण कसं गो, या मंत्री, आमदार, खासदार जेवढे पण आहेत त्यांचं प्रशासनावर अजिबात हक्क नाही, म्हणजे त्यांचं ऐकतच नाही खरं म्हणजे. कारण इथे पहिलं सुद्धा खूप वेळा लेटर झाले आहेत. काय आता दहा दिवसापूर्वी माझ्या ऑफिसला कंटिन्यू सगळ्या सोसायटीचे मेंबर आले होते की आम्हाला पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे, तुम्ही लोक काहीतरी करा. तर आम्ही साहेबांना विचारून सगळ्या गोष्टी हे करून प- प्रशासनाला लेटर दिला आणि पाण्याचा अ, आंदोलनाचा इशारा दिला. मी या नागरिकांचा पहिलं धन्यवाद बोलतो की जेव्हा वोटिंग असतं तेव्हा डोळे बंद करून हे लोक वोटिंग करतात, पण अशा टायमाला त्यांच्यासोबत कोण नाही, तर कुठलेही स्थानिक पदाधिकारी नाही तिथले ज्यांनी या लोक यांनी या लोकांनी वोट दिलाय ते. तर माझी अशी बा हे आहे की तुम्ही बघत असाल बघा इथे आता किती लोक टॉवर चालले आहेत बघा, हे सगळ्या टॉवरना आमचंच पाणी जाणार आहे. जसं जार रिअल्टी आहे, सृष्टीवाले आहे, सर्व आमचं पाणी कमी करून आता ह्या लोकांना कमी केलंय पाणी, कारण ह्या लोकांना पाणी द्यायचं आहे म्हणून. तर ह्या लोकांनी आज ते निषेध दाखवलाय आणि ह्याच्या पुढे सुद्धा जर प्रशासनाने या दहा दिवसामध्ये आग- पुढे पाणीचं व्यवस्थित केलं नाही तर आम्ही ह्याच्यापेक्षा मोठा मोर्चा एम बी एम सीवर काढू.
काय सांगाल आपण?
काय सांगू, ते मिनिस्टर, चीफ मिनिस्टर आणि ते डिप्युटी चीफ मिनिस्टरला बघायला पाहिजे, है ना. ते महिला इकडे उभ्या आहे, है ना. ते सगळे येतात माझ्या ऑफिसमध्ये रोज सकाळी सकाळी, भाऊ असा आहे, भाऊ असा आहे, साहेब हे करा, हे करा. आम्ही काय आम्ही काय इकडे प- पक्षवरून आला नाही आहे, आम्ही आम जनता, मी पण सेक्रेटरी आहे या सोसायटीच्या, ठीक आहे, त्यावरून आला आहे. तुम्ही काय कशाला तुम्ही ला- अं, लाडली बहना देतात आणि काय करतात? तुम्ही पाणी द्या ना, फक्त पाणी देणार ना ते ते लोक तुम्हाला ताली बजणार, तुम्हाला आशीर्वाद देणार, खूप खूप आशीर्वाद देणार. सकाळी सकाळपासून ना त्यांच्या घरमा भांडण होतात आहे की नाही पाणी नाही, आता कसा अं, आंघोळ कसा करायचा, कपडे कसा धुवायचा, हा ना, बाथरूम कसा जायचा, ते बघा ना तुम्ही. तुम्ही खड्डे बघतात नाही, तुम्ही जे नेसेसरी चीज आहे, ते वॉटर आहे, पाणी आहे, ते तुम्ही ते पूर्ती करत नाही आणि तुम्ही काय मोठे मोठे आश्वासन देत आहे, हे करत आहे, हे कसं चालणार?
जब उनको जरूरत थी तो हाथ जोड़ के हमारी सबके पास वो आ रहे थे, बराबर है। अभी उनको क्या है, अभी उनको वो सब मिल गया, वोटिंग वोटिंग मिल गया और अपने घर में बैठे। या तो हम लोग पूछने जाएंगे भाई आपके घर में पानी है तो हम उधर आके कपड़े धो लेते, रास्ता बना के देंगे, पानी का समस्या दूर करेंगे। वो सब समस्या कहाँ गई? सबको जरूरत है। उनके घर में अगर नहीं है तो फिर हम लोग सब लोग उधर जाके काम करते हैं पानी लेके, हमारे पास दूसरा कोई ऑप्शन नहीं है।
आम्ही आता उद्यापासून तर पाणी नाही भेटलं ना.
उनको मैसेज क्या दोगे?
मैसेज क्या देंगे? अभी उनको ये सब सुन ही रहे हैं ना, लाइव में सुनते ही होंगे, उनको क्या मालूम है तकलीफ हमको हो रही है उनको। जब वो आते, रास्ता देखो कैसे है हमारे घर के पास, उनको उनकी वो लोग की एंट्री होती है जब बराबर सीटी मार के रास्ता खाली कर देते वो लोग। ये तो गलत ही है ना। यहाँ प्रेग्नेंट औरतें जाती है, लोग गा, गाड़ी रुकाते नहीं है। कितने लोगों का एक्सीडेंट होते होते रह गए। ब्रांड फैक्ट्री के पास देखो आप, प्लेजेंट पार्क के पास देखो आप, कितने रास्ते खाली, कितने रास्ते खराब है। हम आपको रास्ते बना के देंगे, हम आपको पानी, हाथ जोड़ा बस काम होगा, वो अपने घर हम हमारे घर, बाकी और बोलने की जरूरत नहीं। तो कहाँ से कहाँ मैसेज मिलने वाला ही है।
क्या नेमकी समस्या आहे?
नाही, हम लोग तो अभी क्या ऍक्च्युली काय झालं, दोन वर्ष पहिले ना खूप काही प्रॉब्लेम क्रिएट झाले आहे. जसं ह्या बिल्डिंग डेव्हलप झाले आहेत याच्यामुळे आम्हाला पाणी कमी यायला लागले आहे. त्याच्यानंतर लाईन कनेक्शन पण त्यांनी ऑपोजिट लाईन होती आमची, ते कनेक्शन कट करून आम्हाला त्या लाई डेल्टाकडे टाकले, पण डेल्टाकडे खूप सारे कन बिल्डिंग्स डेव्हलप झाले आहे, त्यामुळे आम्हाला पाणी भेटत नाहीये. मॉल झाले आहेत, इवन जिथे अ, बोलतात ना कार वॉश होते तेही खूप प्रमाणात आमच्या मी या शांती पार्कमध्ये ओपन झाले आहेत. तर आम्हाला ना फक्त सत्तर तासामध्ये सेवन्टी तासामध्ये एकदा पाणी येतं, तेही आम्हाला एक दिवस दे- भेटतं, दुसऱ्या दिवशी आम्हाला टँकर मागवायला लागतं. ते टँकर मागवलं तर आम्ही ते पाणी पिऊ पण शकत नाही आहे, आम्हाला ते एक्स्ट्रा पैसे प्याय- पाण्याचे पण जातात प्यायचे. बिस्लरीला आम्ही एकशे वीस रुपये भरतो. मग आम्हाला काय अर्थ आहे या महानगरपालिकाला? जर तुम्हाला पाणी नाही सोडता येते, बोलता हे पाईप आम्ही बनवतोय किंवा सन अं, सूर्यप्रकाशच्या किरणाने जे पाणी ते बनवत आहे ते अजून आलं का नाही? दोन वर्षापासून तेच होतंय का? हा, आणि रस्त्यावर खो जेव्हा खड्डे होतात ते तेव्हा आमचे पाईप तुटले जातात, तेही येऊन बघत नाही, तेव्हा पण आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम होतो. घराघरामध्ये पहिला दोनदा पाणी यायचं सोसायटीमध्ये, सकाळी आमच्या आठ वाजता पाणी यायचं, संध्याकाळी आठ वाजता यायचं, वीस मिनिटं पंधरा मिनिटं पाणी भेटायचं ते पण, तरी पण आता एकदा पाणी येतं तेही सत्तर तासातून एकदा. म्हणजे तुम्ही विचार करा आम्हाला टँकरसाठी किती पैसे जात असेल. सोसायटीमध्ये आम्हाला नाही नाही म्हणून तर अ, महिन्यातून एक चाळीस पन्नास टँकर्स येतात. विचार करा किती प- आमचे पैसे त्याच्यात वेस्ट जातात. आम्ही कुठून आणणार हे सर्व पैसे? मग आम्हाला टँकर उपलब्ध करून द्या जर तुम्ही पाणी नाही सोडत असेल तर. आम्हाला पाणी हवंय. आमच्या घराघरामध्ये प्रा- पाण्याचा प्रॉब्लेम आहे. नवरात्री असो, सण असो, काही असो, पाहुणे पण आले तरी पुरत नाही ते पाणी, तरी पण आम्ही ऍडजस्ट करत होतो. पण आता तर खूपच असं झालंय की सत्तर सत्तर तास म्हणजे काय झालंय, आम्हाला पाणी भेटत नाही. आम्ही काय घरात कामं करू नये, घर घाण ठेवायचं, अरे तुम्ही तुमचे घर स्वच्छ ठेवताय, तुम्ही अधिकारी येता पुढे, तुम्ही आमदार बनून येता, तुम्ही इथे येऊन आम्हाला बोलतात की आम्ही पाणी देऊ, आम्ही तुमच्या सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करू पा- पाण्याचा.
पाणी देणार, पाणी देणार.
हे सर्व आम्ही स्थानिक आहोत सोळा नंबरचे, इथे अजून पण स्थानिक आले, पण आम्हाला ना फक्त एकासाठी आम्हाला पाणी हवं आहे. काही असो, रोज जे पाणी येतो ते वेळेवर, एक दिवस एक टाइम तरी सोडा, पण व्यवस्थित सोडा, जेणेकरून सर्वांना पाण्याची समस्या जे काय आहे निघून जाईल.
पहिली गोष्ट तर आजचा जो मोर्चा निघालाय, तो जो मोर्चा निघालाय आंदोलनाबद्दल, ते तर आपले मनसेचे शहर अध्यक्ष राणे साहेबांच्या, संदीप राणे साहेबांच्या नेतृत्वात काढलेला आहे.
आवाज करा, आवाज करा त्याला.
मला वाटतं आमची बिल्डिंग जी आहे ती दो एक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव बांधलेली आहे आणि मी इथे दोन हजार चारमध्ये आलेली आहे. दोन हजार चारपासनं बारापर्यंत पाणी चांगलं होतं, दोन्ही टाईम यायचं. त्याच्यानंतर इथे क्लस्टरची निर्मिती झालेली आहे. म्हाडाचे कलेक्शन कापून त्यांनी क्लस्टरकडे डिवाईड केलेले आहे. नवीन म्हाडाला पण पाणी नाही, जुन्या म्हाडाला पण पाणी नाही. तसं तर या प्रभाग नंबर सोळाला एकशे पंचवीस एम एल डी पाणी मिळतं, पण महानगर प्रशासनाकडनं फक्त पंचेचाळीस टक्के म्हणजे पंचेचाळीस एम एल डी पाणी इतकं देण्यात येतं. आणि आम्ही जर पाणी पाणी दोन दिवस येत नाही, बहात्तर तासानंतर पाणी येतं, अठ्ठेचाळीस तासानंतर बोलतात पण बहात्तर तासानंतर पाणी येतं किंवा त्याहीपेक्षा जास्त हे येतं. पाणी स्लो फ्लोमध्ये सोडतात, त्याही ती त्यातही तीन आणि साडेतीन तास. आणि एखाद्या अधिकाऱ्याला जर फोन केला महानगरपालिकेच्या वॉटर सप्लाय विभागाला तर ते म्हणतात की आमचे अधिकारी येतात बघायला, तुम्ही तुमचे मीटर बदलवून घ्या. मीटर बदलवले, सर्व झाला. जेव्हा अधिकारी येत असेल तेव्हा ते तिथे पाण्याचा फ्लो वाढवतात. त्याच्यानंतर वॉटर सप्लायचा एखादा व्यक्ती येतो पाणी सोडणारा, एक तर डेल्टावरून येतो किंवा काशी ते सिल्वर पार्कच्या टाकीवरून, आणि तो बघून जातो पाणी फ्लो, तो गेला की पाण्याचा फ्लो कमी होतो. या क्लस्टरमुळे इथल्या म्हणजे जीवनावश्यक वस्तू सामान्य जनतेचा अन्न, वस्त्र आणि निवारा, त्यातही एक जीवनावश्यक वस्तू म्हणजे पाणी. पाणी जर नसेल तर माणसाचं जीवन नष्ट आहे. मोठे मोठे बिल्डर येऊन इथे राहिलेले आहेत, क्लस्टर स्थापन केलं, या रवी बिल्डरना तर पूर्ण झाडं कापून टाकले. याच्यावर महानगरपालिका का नाही ऍक्शन घेत? पाणी का कापतात सामान्य जनतेचा? तो आमचा हक्क आहे, सामान्य जनतेचा हक्क आहे. कळलं? आम्हाला पाणी वाचून जर मारत असेल तर पूर्ण जनता सोळा नंबर वार्ड नंबर सोळाची पूर्ण पब्लिक महानगरपालिकेच्या समोर काय आत्महत्या करणार आहे का? आणि आमचे जीव भरून देणार आहे का? आज आमच्या बिल्डिंग मध्ये अबाल वृद्ध राहतात, माझ्या एरियामध्ये, हा माझा एरिया अबाल वृद्ध राहतात. इथे अबाल वृद्धांची काळजी जर घेत नसेल तर प्रशासन बदला, दोन दोन आपल्या मीरा भाईंदरचे आमदार आहेत, काय करतात सामान्य जनतेसाठी? सत्ता हातात आली की आपला अधिकार दाखवतात, बाकी काय करतात जेव्हा सामान्य जनतेसाठी? मतदान आलं, आमदारकीचं मतदान आलं की आम्ही तुमचे हे करू, आम्ही तुमचं ते करू, आम्ही तुमच्या सगळ्या वॉटर, गटर आणि मीटर सगळे प्रॉब्लेम सोडून देऊ.
आणि सोडतात.
पण एकही नेता पाच वर्षात अजून प्रभाग नंबर सोळा मध्ये आलेला नाही आहे आणि कुठल्या जनतेची यांनी विचारपूस नाही केलेली आहे. अशा जनते अशा आमदारांचा आम्ही तर डायरेक्टपणे निषेधच करते, कारण मला कोणी गोल्ड मेडल देत नाही, माझ्या घरी पाणी पण आणून देत नाही. थांबा, हा जो मोर्चा निघालेला आहे हा सामान्य जनतेच्या न्यायासाठी निघालेला आहे. आम्ही आमच्या हक्कासाठी लढतो आणि नाही जर हक्क मिळाला तर महानगरपालिकेमध्ये जाऊन याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू आम्ही सर्व मिळून.
अ, आज अ, आपल्या अ, सरकारने आम्हा- महिलांसाठी अ, लाडकी बहीण योजना आणली आणि पंधराशे रुपये महिन्याला लाडक्या योजनेमध्ये लेडीजला दिलं जातं. पण आमच्यासाठी जे टँकरनी वगैरे पाणी येतं त्याचा आमचा महिन्याचा खर्च पाच हजारपेक्षा जास्त आहे. तर इथल्या आमदारांना आणि स्थानिक आपल्या अ, न- प- प्रशासनाला आम्हाला सांगायचं आहे की ही जी लाडकी योजनेची पंधराशेची योजना आहे ती आम्हाला कमीत कमी पाचच्या पुढे करून द्या आणि आमचा फायदा करून द्या, नाहीतर आम्हाला पाणी द्या, नाहीतर आमचं त्या योजनेतले पैसे वाढवून द्या, नाहीतर आम्हाला पाणी द्या. पाणी आमच्या हक्काचं आहे, आमच्या एरियाला आम्हाला पाणी मिळायला पाहिजे.
पाणी आमच्या हक्काचा.